व सर्व स- धनगर समाज बांधवांच्या वतीने शुक्रवार एकतीस मे रोजी रजत नगरी असलेल्या खामगाव शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात येणार भव्य शोभायात्रा. याबाबत रेड न्यूज तालुका प्रतिनिधी नरेंद्र काशीराम बाजोड यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, रजत नगरी म्हणून संपूर्ण भारतात ख्यातीप्राप्त असलेल्या खामगाव शहरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णवव्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समिती खामगाव, धनगर समाज महासंघ व कर्मचारी संघटना, मल्हार सेना, यशवंत सेना व खामगावातील सर्व धनगर समाज बांधवांच्या वतीने शुक्रवार एकतीस मे रोजी रजत नगरी खामगाव शहरातील मुख्य मार्गावरून भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ही शो शोभायात्रा शुक्रवार एकतीस मे रोजी सकाळी आठ वाजता स्वर्गीय विलासराव देशमुख सभागृह, कॉटन मार्केट, खामगावपासून आरंभ होईल. अर्जुन जल मंदिर, फारशी नाका, भगतसिंग चौक, टावर चौक, काँग्रेस भवन, बस स्टँड, विक्रमसिंह चौक या मार्गाने मार्गक्रमण करून ही शोभायात्रा कॉटन मार्केट येथे समारोप होईल. या शोभायात्रेमध्ये सर्व धर्माच्या लोकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन जयंती उत्सव समिती, धनगर समाज महासंघ, कर्मचारी संघटना, मल्हार सेना, यशवंत सेना व धनगर समाज बांधवांतर्फे कर शरदभाऊ वसतकार, डॉक्टर पांडुरंगजी हटकर, अशोकराव हटकर, रवींद्रदादा गुरव, गोपालभाऊ तायडे तारडे, अंबादासजी माने, ज्ञानेश्वर वरखेडे, ॲडव्होकेट बोरसे साहेब, सोपान मोहे, विनोद भाऊ वैतकार, निलेश सपकाळ, निवृत्ती नागे, किरण कोळपे, संतोष ढेकळे इत्यादी समाज बांधवांनी केले आहे. रेड न्यूज चॅनलसाठी तालुका प्रतिनिधी नर.